मित्रांनो, गोविंद बर्गे एक व्यावसायिक, गावामध्ये मानसन्मान, पण एका चुकीच्या नात्यानं सगळं उद्ध्वस्त झालं. गोविंद बर्गे यांना तमाशा बघण्याचा नाद होता. ते अनेकदा वेगवेगळ्या कला केंद्रामध्ये जायचे. असंच दीड वर्षापूर्वी गोविंद यांची थापटी तांडा इथल्या कला केंद्रावरती नर्तकी असलेल्या पूजा गायकवाड हिच्यासोबत ओळख झाली. सुरुवातीला नुसती ओळख, पण नंतर आकर्षण आणि मग प्रेम. या प्रेमापायी गोविंदने तिचे हट्ट पूर्ण केले. महागडे मोबाईल, सोन्याचे दागिने, बुलेट, नातेवाईकासाठी जमीन, अगदी प्लॉटसुद्धा. पण प्रेमाचे रूपांतर जेव्हा पैशाच्या व्यवहारामध्ये झालं तेव्हा पूजाने थेट धमकी दिली. हा बंगला माझ्या नावावरती कर, नाहीतर खोटा गुन्हा दाखल करीन. गोविंद हादरले. मी तुझ्यासाठी दुसरा बंगला बांधतो, पण हे घर माझं कुटुंबाचं आहे, असं ते म्हणाले. मात्र पूजाने हट्ट सोडला नाही. पंधरा सप्टेंबरला माझा वाढदिवस आहे, त्याआधी बंगला नावावरती कर आणि भावाला जमीन दे. या सततच्या धमक्यामुळे गोविंद मानसिकदृष्ट्या खचून गेले. मित्रांशी संवाद थांबवला आणि मी खूप निराश झालोय, काय करावं ते कळत नाही, अशी कबुली दिली. आठ सप्टेंबरच्या रात्री ते पूजाला भेटायला गेले, पण तिने सरळ नकार दिला. नंतर कार घेऊन सासरी या गावामध्ये गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जे घडलं ते काल आपण आपल्या सगळ्या डोळ्यांनी बघितलं आहे. कारच्या आतमध्ये गोविंद यांचा मृतदेह, डोक्यात गोळी आणि हातामध्ये पिस्तूल. पोलीस आले तेव्हा गाडी आतून लॉक होती, बॅटरी पूर्णपणे उतरलेली होती. त्यामुळे या घटनेकडे आता हत्येच्या नजरेने पाहिलं जात आहे. गोविंद बाहेर जात असताना गाडीमध्ये साधी काठीसुद्धा ठेवत नव्हते. मग पिस्तूल त्यांच्याकडे आले कुठून, असा प्रश्न आता नातेवाईक यांच्याकडून विचारला जाऊ लागला आहे. शेवटी त्यांच्या मेहुण्याने पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आणि यामध्ये पूजावरती पैशाची मागणी व ब्लॅकमेलिंग आणि जीव देण्यासाठी प्रवृत्त केल्याचा आरोप सध्या केला जात आहे. त्यामुळे सध्या पोलिसांनी पूजाला अटक करून तिला तीन दिवसाची पोलीस कोठडीसुद्धा सुनावली आहे. पण खरी गोष्ट इथे संपत नाही. गोविंद यांच्या मृत्यूनंतर काही प्रश्न नव्याने आता उभे राहिले आहेत. पहिला, गोविंद यांचा मृत्यू मोठ्या कटाचा भाग तर नाही ना? दुसरा, गोविंदाच्या हातातला पिस्तूल नेमकं आला कुठून? आणि तिसरा, गाडीची बॅटरी उतरली कशी? आणि चौथा म्हणजे पूजाने दिलेल्या धमक्या किती गंभीर होत्या? आतापर्यंत या घटनेमध्ये नेमकं काय घडलं आणि सगळं काय आहे आपण सविस्तर बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, त्यापूर्वी तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, गोविंद यांच्या मृत्यूच्या आधी पाच ते सहा दिवसापासून गोविंद अत्यंत तणावाखाली होते. त्यांनी सर्व इनकमिंग कॉल्स बंद केलेले होते. त्यांनी इतरांशी बोलणं होणारा संवाद हा पूर्णपणे थांबवलेला होता.
त्यामुळे मित्रमंडळींनासुद्धा त्यांच्यातला बदल हा स्पष्टपणे जाणवत होता. मी खूप निराश झालोय असं त्यांनी आपल्या जवळच्या काही मित्रांशी बोलूनसुद्धा दाखवलेलं होतं. यातच आठ सप्टेंबरला ते तुळजाभवानी कला केंद्रावरती गेले होते. तेथे पूजाशी बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण तिने सरळ नकार दिला. त्यानंतर रात्रीच्या आसपास ते त्याच कारण पुन्हा एकदा पूजाच्या आईच्या घरी म्हणजे सासरी सासरी या गावामध्ये गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जे घडलं ते आपण पाहिलं आहे. गोविंद यांनी गाडीमध्ये बसून डोक्यात गोळी झाडून स्वतःला संपवलं. त्यानंतर सकाळी पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा गाडी आतून लॉक होती, बॅटरी पूर्णपणे उतरलेली होती, आत मृतदेह होता आणि त्यामुळेच नातेवाईकांनी काही प्रश्न निर्माण केले आहे. यामध्ये गोविंद कधी शस्त्र बाळगत नव्हते, मग ही पिस्तूल अचानक कुठून आली असा संशय आता त्यांनी व्यक्त केला जाऊ लागला आहे. शिवाय या प्रकरणामध्ये घातपाताची शक्यता असल्याचंही गोविंद यांच्या मित्र आणि परिवार आणि नातेवाईकांमध्ये असे त्यांचं म्हणणं आहे. ते जीव देतील असं वाटत नाही, उलट हा ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे असाही त्यांचा आरोप आहे. कारण पूजा सतत आर्थिक तगादे लावून आणि धमक्या देऊन गोविंद यांना मानसिकदृष्ट्या खचवलेल्या होत्या. त्यांनी पूजाला स्वतःचे कलाकेंद्र सुरू करण्यासाठी आठ लाख रुपये, सासरे गावातील घरासाठी पैसे, प्लॉट आणि शेतजमीनसुद्धा खरेदी करून दिली होती. इतकं असूनसुद्धा पूजाच्या मागण्या दिवसेंदिवस वाढत जात होत्या आणि याच मानसिक त्रासाला कंटाळून त्यांनी हा मार्ग निवडला असं त्यांच्या मित्रांनी सांगितलेलं आहे. पुढे या प्रकरणी गोविंद यांचे नातेवाईक लक्ष्मण चव्हाण यांनी पोलिसांमध्ये एक फिर्याद दाखल केलेली आहे आणि त्या फिर्यादीमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की पूजाने वारंवार गोविंद यांच्या मागे पैशाचा तगादा लावला, घर आणि जमीन नावावरती करण्यासाठी मागणी केली आहे आणि नावावरती नाही केलं तर खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकीसुद्धा यांनी दिली आहे. याचमुळे गोविंद यांचा जीव देण्यासाठी त्यांना प्रवृत्त झाले असून या तक्रारीवरून वैराग्य पोलिसांनी पूजाला अटक केली आहे आणि तिला न्यायालयामध्ये हजर केलं असता तीन दिवसाची पोलीस कोठडीसुद्धा सुनावण्यात आलेली आहे. सध्या या घटनेनंतर पूजा गायकवाडच्या इंस्टाग्रामवरील एका रीलवरून एक नवीन चर्चा रंगली आहे आणि या रीलमध्ये ती सोन्याची अंगठी आणि पाचशे रुपयाची नोट हातामध्ये दाखवत माणूस हा माझ्या आयुष्यातून गेला तर मला खूप अवघड होईल अशा आशयाच्या गाण्यावरती लिपसिंग करताना दिसते आहे. त्यामुळे हे रील आता आणि गोविंद यांच्या मृत्यूचा काही संबंध आहे का यावरसुद्धा चर्चा रंगली आहे. याशिवाय गोविंद यांनी यावर्षी जानेवारी महिन्यामध्येच पूजाच्या नावावरती एक फ्लॅटसुद्धा विकत घेतल्याचं समोर आलेलं आहे. मित्रांनो, या सगळ्या घटनेत सध्या सोलापूरातील कला केंद्राबाबत सुद्धा गंभीर प्रश्न निर्माण झाले आहे. कला केंद्रातील नर्तिकेसाठी तरुण सरपंचाने जीव दिला आणि त्याचवेळी टेंभुर्णीजवळ एका बैठकीमध्ये गाणं लावल्यावरून वाद झाला आहे आणि एका तरुणाने या बैठकीमध्ये चक्क दुसऱ्या तरुणावरती गोळीबार केलेला आहे. या प्रकरणानंतर करमाळाच्या D Y S P Anjana Krishna यांनी तातडीने घटनास्थळाला जाऊन भेट दिली आहे. पोलिसांच्या सूचनेनुसार गोळीबार प्रकरणातील चारपैकी तीन तरुणांना पोलिसांनी सुद्धा अटक केली आहे. तरीसुद्धा अद्याप यातील एक तरुण हा फरार असून वापरलेले पिस्तूल व तसंच पोलिसांच्या हाती लागलेले नाही आहे. सध्या या गुन्ह्यामध्ये वापरलेले पिस्तूल हा गावठी कट्टा असण्याचा संशय असून या कला केंद्रावरती झालेल्या वादातील दोन्ही तरुणांचे गट हे पंढरपूर तालुक्यातील असल्याचं समोर येत आहे.
वेणेगाव इथल्या जय मल्हार कोक लोकनाट्य कला केंद्रावरती देवा कोठावळे आणि त्यांचे तीन मित्र गेलेले होते. याच ठिकाणी नंतर आलेल्या सूरज पवार आणि त्यांच्या तीन मित्रांमध्ये गाणं लावण्यावरून वाद झाला. यानंतर कला केंद्र चालकाने या दोन्ही तरुणाच्या गटाला बाहेर काढलं. मात्र या दोन गटातील वादावादी वाढली आणि एकाने देवा कोठावडे यांच्या मांडीवरती थेट गोळी झाडली. सध्या या प्रकरणाची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तातडीने आरोपी सूरज पवार आणि त्यांच्या दोन साथीदारासह त्या ज्या गाड्यातून ते आलेले आहे तरुण, ती गाडीसुद्धा पोलिसांनी जप्त केलेली आहे. या ठिकाणी गोळीबारामध्ये गोळीची पुंगळी ही पोलिसांनी जप्त केलेली असली तरीसुद्धा यातील एक आरोपी आणि वापरण्यात आलेला पिस्तूल मात्र पोलिसांना मिळालेलं नाही. मंडळी, या दोन्ही घटना पाहता सोलापूर जिल्ह्यामध्ये मोडलिंब, करमम, शेटफळ, टेंभुर्णी, बार्शी आणि अशा ठिकाणी अनेक ठिकाणी कलाकेंद्र असून या ठिकाणी मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातून अनेक शौकीन तरुण येत असतात हे लक्षात येते. यामध्ये सहज मिळालेला पैसा, गुंडागिरीबाबतचं आकर्षण या कलाकेंद्रावरती तरुणाईचा राबता वाढू लागलेला आहे आणि यामुळेच इथे वाढू लागलेली गुन्हेगारी ही तिथल्या पोलिसांसाठी एक डोकेदुखी ठरत असल्याचं समोर येत आहे. बाकी या सगळ्या घटना पाहता यावरती तुमचं नेमकं काय मत आहे मित्रांनो, आम्हाला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही जर आपलं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.